आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
सातपुड्याच्या पायथ्यापासून ब्रह्मगिरीपर्यंत अविरत 50 वर्षांची परंपरा जपणाऱ्या निवृत्तीनाथ महाराजांच्या पायी दिंडीचे मालपूर येथे भाविकांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलंय. महणमयी कृष्णाजी माऊली जायखेडकर यांच्या कृपाशीर्वादाने हरिभक्त पारायण श्रद्धास्थान यशोदा अक्का जायखेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही पायी दिंडी नियमितपणे सुरू आहे. आज ही दिंडी मंदाने येथून दाऊळ दौंडाईचा मार्गे मालपूर येथे दाखल झाली असून पुढे वैंदाने येथे मुक्कामी थांबणार आहे. दिंडीच्या मुक्कामी सायंकाळी हरिपाठ आणि कीर्तनाचं आयोजन करण्यात आले आहे. सकाळी दिंडी जायखेडा मार्गे त्र्यंबकेश्वरकडे मार्गस्थ होणार असून येथे सुमारे 5000 हरिभक्त पारायण वारकरी मंडळी सहभागी होणार असल्याची माहिती हरिभक्त पारायण दामोदर विठ्ठल अहिरे यांनी दिली. 14 जानेवारी रोजी ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी असलेल्या त्र्यंबकेश्वर येथे निवृत्तीनाथ महाराजांचे दर्शन घेऊन दिंडी सोहळ्याची सांगता होणार आहे. दरम्यान मालपूर बस स्थानकापासून दिंडीचे स्वागत करण्यात आले. गोमाता प्रेमी दामोदर अहिरे यांच्या निवासस्थानी दिंडीतील वारकऱ्यांसाठी चहा, पाणी आणि अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली. त्यानंतर दिंडी वैदाने गावाकडे मार्गस्थ झाली. प्रतिनिधी प्रभाकर धनगर.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.